जिंतूर तालुक्यातील डोंगरतळा अत्याचार प्रकरणी गुप्त माहितीवरून पोलिसांचा तपास, 12 तासात सामूहिक बलात्काराचा उलगडा. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील भोगलदेवी संस्था परिसरात 18 वर्षीय तरुणीवर सामूहिक अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली असून जिंतूर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे केवळ 12 तासात या गुन्ह्याचा छडा लावला. तीन आरोपींना ताब्यात घेतले आहे. एक आरोपी अल्पवयीन आहे. सदर घटना 14 ऑक्टोबर रोजी दुपारी घडली होती. सुरुवातीला कोणतीही तक्रार न आल्यामुळे गुन्हा लपला होता. मात्र चर्चा सुरू झाल्यानंतर गोपनीय बातमीदाराच्या माहितीवरून पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळे, उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल आणि पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन पोलीस पथक डोंगरतळा परिसरात धडक कारवाई करत आरोपींना पकडले. पीडित तरुणीला विश्वासात घेण्यासाठी स्वतः परदेशी यांनी स्वतः समुपदेशन केले. त्यानंतर तिने आपल्यावर अत्याचार झाल्याचे सांगितले. आरोपींनी तिच्या पर्समधून रोकड काढून घेतली आणि अत्याचार करत मोबाईलवर व्हिडिओ चित्रीकरण केले. या प्रकरणी मुख्य तीन आरोपी यांच्यासह अन्य आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवीन भारतीय दंडसंहिता BNS अंतर्गत बलात्काराचा गुन्हा नोंदविण्यात आला आहे. जिंतूर पोलिसांनी दाखवलेल्या तातडीच्या आणि परिणामकारक कारवाईमुळे या गंभीर गुन्ह्याचा वेळीच पर्दाफाश होऊन आरोपींना न्यायालयात हजर केले असता गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन न्यायालयाने त्यांना 8 दिवसाचा PCR दिल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. दरम्यान पोलीस प्रशासनाच्या वतीने 12 घंट्यात ही कारवाई केल्याने त्यांचं अभिनंदन व कौतुक केले जात असल्याचे दिसून येत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.